तू पावस मी पावस पावस भरान इलो, सुक्या मनार पाना पानार पावस पडान गेलो, सुक्या मनार पाना पानार पावस पडान गेलो. पावस तुझ्या डोळ्यात पावस तुझ्या केसात, पावस तुझ्या डोळ्यात पावस तुझ्या केसात, हळदीच्या अंगार पावस पडान गेलो. आबोले चोवळेसार आबोले चोवळेसार पावस भिजवून गेलो, सुक्या मनार पाना पानार पावस पडान गेलो, सुक्या मनार पाना पानार पावस पडान गेलो. मोराच्या पाखार उक्षेच्या ढाकार, मोराच्या पाखार उक्षेच्या ढाकार, चुडताच्या खोपीर सरसरावन गेलो, चुडताच्या खोपीर सरसरावन गेलो. आळवाच्या पानार आळवाच्या पानार नाच नाचन गेलो, सुक्या मनार पाना पानार पावस पडान गेलो. तू पावस मी पावस तू पावस मी पावस पावस भरान इलो, सुक्या मनार पाना पानार पावस पडान गेलो, सुक्या मनार पाना पानार पावस पडान गेलो.